नमस्कार, मी आपला मित्र अमोल सांगानी. आपण पाहतात AS News Live. Raigaon तालुक्यातील इंजापूर येथील विद्यार्थिनींना शाळेत जायला महामंडळाची ST बस नसल्यामुळे 3 ते 4 किलोमीटर पायदळ जावं लागतं. इंजापूर येथील विद्यार्थिनी अंतरगाव येथे शाळेत पायदळ जातात. या विद्यार्थिनींना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. त्यामुळं महामंडळाची ST बस त्वरित सुरू करण्याची मागणी यावेळी गावातील विद्यार्थिनींनी आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांच्याकडे केली आहे. कशासाठी आले तुम्ही इथं? काय त्रास आहे तुम्हाला? कोणतं गाव? बस नाही तुमच्या गावाले? नाही का? किती किलोमीटर येते? म्हणजे कुठं जायले तुम्हाला बस पाहिजे? इंजापूरवरून. निश्चितच आपण इंदापूर या गावातील विद्यार्थिनीची आज आपण समस्या जाणून घेतली. यांना शाळेमध्ये जाण्यासाठी मोठा अडचणीचा सामना करावा लागतो. यांना इंजापूर ते अंतरगाव या शाळेचं अंतर पार करायसाठी एकही बस नाही. यांना पायदळ जावं लागतं, खूप संकटाचा सामना करावा लागतो. रायगाव येथील आगार प्रमुख यांनी यांची विनंती ऐकून यांच्या गावाला बस सुरू करावी अशी यांची मागणी आहे. अमोल सांगानी, AS News Live, Raigaon.
Ralegaon तालुक्यातील इंजापूर या गावात बसची समस्या असल्यामुळे या मुलींना म्हणजे अंतरगावला शाळेसाठी जाताना अडचण होत आहे. तरी जी राळेगाव डेपोची बस येवती मार्गे जाते आहे, वडकी मार्गे येवतीकडून, तर ती थोडी 2 की 3 किलोमीटरचा प्रश्न आहे कोपरीवरून इंजापूर. तर त्या 2 की 3 किलोमीटरचा विचार हे लक्षात घेऊन, जर मुलींची समस्या लक्षात घेऊन जर ती बस इंजापूरला जर गेली तर या मुलीचा खरोखर प्रश्न सुटतील. खूप त्रास होते, लहान आहे मुली, पाण्या पावसाचा त्रास होते, दिवस चांगले नाही, विजा वगैरे होते. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं महिलांवर जो होणारा हिंसाचार हा खूप दिवसेंदिवस वाढत आहे. आणि किशोरवयीन मुली असल्यामुळे त्यांची समस्या आहे. कधी बिचाऱ्या समजा दोघी असल्या किंवा एकटी असली तर त्यांना खूप मोठी समस्या होऊ शकते. आणि जर दारू पिणाऱ्या म्हणजे जर माणूस किंवा हे असला तर त्याही किंवा एखादी टपोरी मुलगा असला तर त्या मुलाला, त्या माणसाला, त्या मुलींना म्हणजे उत्तर द्यावं लागते. आणि उत्तर देण्यापेक्षाही महत्त्वाचं, लहान असल्यामुळे एवढं काही हे माणसाचं ताकद आणि बाईची ताकद ही सारखी नसते. आणि एवढं धाडस करून जीव म्हणजे मुठीत घेऊन त्या पोरी जर एवढा प्रवास करत आहे 3 ते 3.5 किलोमीटरच्या अंतराचा, तर खरोखरच याची दखल घेऊन त्यांना बस सुविधा लागू करावी अशी माझी विनंती आहे. आणि हिवाळा येऊन राहिला आहे, हिवाळ्यामध्ये लवकर दिवस जातो आणि म्हणजे अंधार होतो, तेव्हा शाळा 5ला सुटली तर मुलींना जाण्याचा प्रश्न आहे. तर बस सुरू करावं या मुलींच्या वतीने. छोट्या छोट्या मुली आहेत आणि उद्याचे भवितव्य आहे. खेडे विभागातून ते आलेले आहे सर्वस्वीपणे आणि शिकल्या पाहिजे. मुलगी शिकली, प्रगती झाली आपण असं म्हणतो, पण ही प्रगती तेव्हा खरोखरच होईल जेव्हा ती बुद्धीने आणि शक्तीने जेव्हा डेव्हलप होईल तेव्हाच ह्या सर्व गोष्टी शक्य आहे. तिची मानसिकता एवढी पैदल येतपर्यंत तेवढं अंतर खचून जाते. शाळेत जाऊन तिला अभ्यास करून पुन्हा पैदल जाणं हा प्रवास काही साधा नाही. आणि त्यांच्या खरंच मी सुद्धा एक म्हणजे पैदल जाणारी विद्यार्थी होती. वडकी ते पिंपरी अंतराला काय त्रास होते पैदलमध्ये ते आम्हाला आता तरी डांबरीकरण झालं आहे, तेव्हा म्हणजे गाडण्यात जायचो. तर खरंच बिकट समस्या आहे. बाकीचं म्हणजे हे विचारात न घेता या मुलींचा प्रश्न सोडवावा आणि इंझापूर ते कोपरी ही येवती मार्गे जी बस जाते आपल्या राळेगाव डेपोची, ते सुरू करावी अशी माझी नम्र विनंती आहे.